कसं आहे ते गरीब माणसाची पोरगी पळून गेली ते पळून गेली असं म्हणतो श्रीमंताची गेली तर त्याचा लव होतो म्हणतो त्याचं प्रेम होतं बा हे प्रश्न अजित अजितदादा कधी विचारले नाही तुम्ही विचारले नाही तुमची ताकद नाही तुम्ही राज ठाकरे उद्धव साहेबांना हे प्रश्न विचारले नाही काय एकमेकांच्या विरोधात लोक बोलत होते हे विचारायचं धाडच त्यांना नाही आम्ही गरीब आहोत आम्ही एकदम लहान आहोत माझं माझं तेच आहे नेहमी तुम्ही गुवाहाटी म्हणजे बच्चू बच्चूकोळ हे कबूल करत आम्ही गुवाहाटीला गेलो पण त्या नामर्दाच्या आम्ही सांगतोय का आम्ही जे गेलो होतो ते आम्ही त्याच्यात दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं जगाच्या पाठीवर आम्ही मेल्यानंतर सुद्धा त्या दिव्यांग मंत्रालय पाहताना आमच्या जाण्यापेक्षा आमच्या जाण्यानं जे प्राप्त केलं ते लाख मुलाचं आहे हे जेव्हा अशा नामर्दाच्या आवला दिल्या समजण तेव्हा ते, ते लक्षात येईल काय बदल काय झालं हे सांगायची गरज आहे का तुम्ही एक सांगा काय काय उलथा पालत होत राजकारणामध्ये हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि तुमच्या या घरातला एक कोपरा बेकार झाला तर घर पाळत नाही ना आपण त्याला दुरुस्ती करतो हा हात बेकार झाला का तोडून टाकतो का आपण त्याच्यावर दुरुस्ती करावं लागतं त्याच्यामुळे असे नसले असले प्रश्न पत्रकारांनी किती दिवस गुवाहाटी चालवणार तुम्ही किती दिवस चालवणार नाही किती दिवस चालवणार आहे ह्याचाही आपण एवढा चांगला विषय घेऊन आम्ही येत असताना तुम्ही त्या विषयाला धरून पहिले प्रश्न विचारून नंतर बाकीचे विचारलं असतं तर तुमच्याबद्दल आदर आमचा वाढला असतो परंतु आपण सुद्धा पत्रकार म्हणून हे तारतम्य ठेवणं फार गरजेचं आहे मला असं वाटतं तर आम्ही एवढा चांगला विषय जो शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या विषयापेक्षा गुवाहाटीचा विषय महत्वाचा आहे का नाही नाही ना, ना। ते ते तुमचा प्रश्न नाही तुम्ही विचारताना विचार माझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं आहे का तुम्ही कोण शेतकरी मी त्याला ओळखत नाही ते जाऊ द्या तुम्ही पण तुम्ही ते भान ठेवणं फार गरजेचं आहे पण ते तुम्ही ठीक आहे ठीक आहे आता अधिक समोर विचारत आहे अगर आप ट्रिपल सेवन नंबर या फिर